आजच्या आणखीन एक माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, दोन हजार पंचवीसला पूर्ण होतील सर्व इच्छा मनोकामना. व्यंकटेश स्तोत्र म्हणा, याच्याविषयी काय नियम आणि काय माहिती आहेत याच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. इच्छित मनोकामना पूर्ण करण्यासाठी, ग्रहपीडा निवारण, संकट निवारण करण्यासाठी हे अत्यंत प्रभावी स्रोत मानले जाते. त्याविषयी आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, भगवान श्री व्यंकटेश हे बालाजी व्यंकटेश्वर आणि तिरुपती बालाजी अशाही नावाने ओळखले जाते. हिंदू धर्मातील सर्वात लोकप्रिय देवतांपैकी एक श्री व्यंकटेश तिरुपती बालाजी आहेत. देश विदेशातून कोट्यावधी भाविक फक्त पर्यटक व्यंकटेश देवांचे दर्शन घेण्यासाठी येत असतात. तिरुपती बालाजी मंदिर सर्वात श्रीमंत मंदिरापैकी आहे. येथे भाविक जे दान करतात त्याचेही प्रचंड प्रमाण आहे. दोन हजार पंचवीस सुरू झालेलं आहे. या वर्षामध्ये अनेक संकल्प, इच्छा, आकांक्षा, ध्येय समोर ठेवून नवीन दोन हजार पंचवीस या वर्षात पदार्पण केलेला केल केलेलं आहे. ग्रहपीडा निवारण, संकट निवारण करण्यासाठी तशी इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी श्री व्यंकटेश स्तोत्र अतिशय प्रभावी मानले जाते. श्री व्यंकटेश तिरुपती बालाजी हे भगवान श्री विष्णूंचे अवतार मानले जातात. सुखसमृद्धी, धनधान्य, ऐश्वर, वैभव आणि आध्यात्मिक उन्नतीचे प्रतीक आहेत. व्यंकटेश स्तोत्र मंडळ हे भगवान श्री व्यंकटेश तिरुपती बालाजी देवाला प्रसन्न करण्यासाठी आणि आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी एक प्रभावी उपाय आहे. व्यंकटेश स्तोत्र एक अत्यंत प्रभावी स्रोत आहे. अनेकांनी त्यांचा अनुभव घेतला आहे. अर्थात ज्यांची श्रद्धा असते त्यांनाच अनुभव येतो असे म्हणतात. श्री व्यंकटेश स्तोत्रांचा पाठ श्रद्धेने आणि एकाग्रतेने करणाऱ्या अनेक भाविकांना लाभ होतो. त्यांना श्री व्यंकटेश यांचे आशीर्वाद मिळतात आणि ते समृद्ध होतात. त्यांच्या जीवनातून दुःख संकटे निघून जातात असे म्हटले जाते. श्री व्यंकटेश स्तोत्राबाबत माहिती आणि पारायण करायचे काही नियम आहेत ते पण आपण जाणून घेऊया. नंबर एक, स्तोत्र मंडळ सुरू करण्यापूर्वी पहिल्या दिवशी आपली इच्छा आणि अडीअडचणी सांगून संकल्प करा. दोन नंबर, एक मंडळ म्हणजे एकवीस वेळा या स्तोत्रांचा पाठ म्हणणे. तीन, हे स्रोत एकवीस दिवस कोणताही दिवस, वार, पक्ष चालतो. रोज मध्यरात्री बारा वाजता सुचिरभूत होऊन म्हणायला सुरुवात करावी. संपवावे आपल्या गतीने हरकत नाही, पण सुरू मात्र ठीक बारा वाजता करावे. चार नंबर, एकवीस दिवसात काही गोष्टी जितक्या होऊ शकतील तितक्या टाळाव्या. काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर, ईर्ष्या, असत्य विचार, वर्तन, वचन, कोणावर अन्याय, मांसाहार आणि मद्यपान वर्ज्य आहे. पाच नंबर, रोज रात्री हे स्रोत म्हणताना पूर्व दिशेला तोंड करून निळ्या आसनावर मांडी घालून बसावे. सहा नंबर, इकडे तिकडे न पाहता कोणाकडेही काहीही लक्ष न देता एकाग्रतेने म्हणावे अथवा वाचावे. सात नंबर, एकवीस दिवस पूर्ण झाल्यावर जे काही इच्छित मनोकामना पूर्ण होते किंवा अडचणी दूर होण्याचे संकेत जरूर मिळतात असा या अनेकांचा अनुभव आहे. आठ नंबर, एकवीस दिवसांची ही उपासना पार पाडताना कितीही विघ्ने आली तरी त्यावर मात करण्याची तयारी ठेवा. मोजून तीन मिनिटाचे हे स्रोत आहे, तेव्हा वेळ अवश्य काढा, कारण ग्रहपीडा निवारण, संकट निवारण करण्यासाठी हे अत्यंत प्रभावी स्रोत आहे. नऊ नंबर, एकवीस दिवसांच्या कालावधीत उपवास ठेवणे स्रोत मंडळाचा फलप्राप्तीसाठी उपयुक्त ठरते. दहा नंबर, एकवीस दिवसामध्ये ब्रह्मचर्याचे पालन करणे आवश्यक आहे. अकरावा नंबर, एकवीस दिवसात एकवीस मंडळ पूर्ण करावे. बारा, सोयर, सुतक, मासिक धर्म आल्यास मंडळ थांबवावा आणि पुन्हा नव्याने सुरुवात करावी. तेरा नंबर, स्रोत वाचनाच्या वेळी भगवान श्री व्यंकटेशाची मूर्ती, प्रतिमा किंवा चित्र समोर ठेवणे. चौदा नंबर, भगवान श्री व्यंकटेश देवासमोर दिवा लावावा, फुलांची हार अर्पण करावे. पंधरा नंबर, स्रोतांचा अर्थ समजून घेण्याचा प्रयत्न करणे. सोळा नंबर, वाचनानंतर भगवंतांचे आभार मानावे आणि पुढील इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करावी. सतरा नंबर, स्त्री पुरुष दोघेही हे स्रोत वाचू शकतात. व्यंकटेश स्रोत मंडळाचे वाचन स्त्रियांसाठीही अत्यंत फलदायी मानले गेले आहे. अठरा नंबर, मराठी किंवा संस्कृत भाषेत वाचू शकता. संस्कृतमधून वाचल्यास वेळ वाढण्याची भीती मनात ठेवू नये. एकोणीस नंबर, स्रोत मंडळ करण्यापूर्वी योग्य तयारी करणे आणि नियम आणि पद्धतीचे पालन करणे आवश्यक आहे. वीस नंबर, स्रोत मंडळाच्या काळात शांत आणि सकारात्मक विचार करणे आणि नकारात्मक विचारापासून दूर राहणे आवश्यक आहे. एकवीस नंबर, हा संकल्प करताना श्री व्यंकटेश देवावर संपूर्ण श्रद्धा आणि विश्वास ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. मित्रांनो, वरील दिलेल्या माहितीनुसार श्री व्यंकटेश स्रोतांचे एकवीस दिवस पठण किंवा श्रवण करा आणि जर ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच आणखीन एक माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय भवानी, जय शिवराय.